ठरवलं नाही, अचानकच निघालो. तर हा जो मी टॉप घेतला आहे तो कुठून घेतला आहे आणि कितीला घेतला आहे याचा व्लॉग मी बनवलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर आम्ही आलो मॅगडीमध्ये. मॅगडीमध्ये बर्गरची ऑर्डर दिली, बर्गर घेतला आणि तिथे बर्गर खाल्ला. बर्गर खाल्ल्यानंतर आम्ही गेलो DMartमध्ये. DMartमध्ये गेल्यानंतर मी त्यांच्यासाठी हे टी शर्ट्स पाहिले, खूप छान होते. त्या काही दिवसांनी त्यांचा बड्डे आहे, त्यासाठी मी हे टी शर्ट्स घेतले आहेत. 5 टी शर्ट घेतले आहेत मी इथे त्यांना आणि खूप छान आहेत कलेक्शन DMartमध्ये टी शर्टचं. त्यानंतर आम्ही आलो विशाल टॉकीजला. आल्यानंतर आम्ही तिथे चहा घेतला. तिथून मग आम्ही मूवी पाहायला गेलो. कल्की मूवी पाहण्यासाठी आम्ही सकाळीच तिकीट बुक केलं होतं घरी. अचानकच हे म्हटले जायचं का मूवीला, तर आम्ही तिकीट बुक करून मूवी पाहायला आलो. मूवी खूप छान होता आणि तुम्ही पण बघायला जाऊ शकता, खूप छान आहे. त्यानंतर आम्ही गेलो जेवायला. तर आजचा होता असा हमनी.